वाल्हेरीहून तळोदा येणाऱ्या शालेय विद्यार्थ्यांनी भरगच्च भरलेली बस बंगर गावाजवळ शेजारी असणाऱ्या वळणावर चालकाचा ताबा सुटल्यानं पलटून अपघात झालाय. यामध्ये सहा ते सात विद्यार्थिनींना गंभीर दुखापत झाली आहे. त्यांना खाजगी रुग्णालयात हलवण्यात आलंय. सकाळी अपघातानंतर हेमंत पाडवी भवर यांच्यासह काही तरुणांना अपघाताचं वृत्त कळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. भवर येथील सरपंच श्रीकांत पाडवी यांनी सर्व शाळेतील शिक्षकांना घटनेबाबत माहिती दिली आणि आपल्या गावातील सहकाऱ्यांच्या मदतीनं तळोदा उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी प्राथमिक उपचारासाठी जखमींना हलवण्यात आलं. या ठिकाणी शहरातील सर्व शाळेतील शिक्षकांनी उपस्थित राहून जखमी मुलांना धीर देण्याचं काम केलं. यावेळी पालक देखील मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आमदार राजेश पाडवी यांनी घटनास्थळी आणि उपजिल्हा रुग्णालयात भेट देत जखमींची विचारपूस केली आहे.
आज रोजी वाल्हेरीहून तळोद्यात सुटणारी मानव विकासची विद्यार्थी विद्यार्थिनींना घेऊन शाळेत कॉलेजला घेऊन येणारी बस सकाळी सहा वाजता वाल्हेरीहून सुटली आणि विद्यार्थ्यांना रस्त्यात घेत ती भवर गावाजवळ आली आणि त्या ठिकाणी चा अपघात होऊन ती पलटी झाली. त्याच्यामध्ये जवळपास विद्यार्थिनींची संख्या जास्त होती. त्या सर्वांना ते स्थानिक लोक आणि आमचे काही कार्यकर्ते आहेत तिथं, त्यांनी त्यांना रिक्षामध्ये आणि प्रायव्हेट गाड्यांमध्ये बसून त्यांना सिव्हिल हॉस्पिटल तळोदा येथे आणलं. त्या ठिकाणी मी देखील आलो. त्या ठिकाणी सर्वच त्यांच्या नातेवाईकांना कळल्यानंतर ते देखील त्या ठिकाणी आले. आपले सामाजिक कार्यकर्ते सर्व त्या ठिकाणी आले, पत्रकार बंधू त्या ठिकाणी आले. सर्वांनी त्या ठिकाणी त्यांना नातेवाईकांनाही त्यांची स्वामी समजूत घातली आणि तो जो अपघातामुळे ज्या मुली होत्या त्या घाबरून गेल्या होत्या, एक ट्रॉमा त्या ठिकाणी होता. त्यांना आम्ही त्या ठिकाणी डॉक्टरांच्या मदतीनं जास्तीचे डॉक्टर त्या ठिकाणी तात्काळ बोलवून घेतले, त्यांच्यावर उपचार केले. ज्यांची दुखापत आहे त्यांना त्या ठिकाणी एक्सरे करण्याचं काम सुरू आहे आणि खाजगी दवाखान्यात नेऊन आम्ही एक्सरे करून घेतो आहे आणि ज्या मुली चांगल्या आहेत त्यांना आता घरी जाऊ देतो आहे. जवळपास सत्तर एक मुली त्या ठिकाणी होत्या. आता उपचार त्या ठिकाणी सुरू आहे. दोन मुलींची जास्त दुखापत होती म्हणून त्यांना खाजगी रुग्णालयात आम्ही हलवलं आहे. त्या ठिकाणी देखील त्या स्टेबल आहे. सर्वांचं त्या ठिकाणी पूर्ण तपासणी होऊन त्यानंतरच त्यांना उपचारानंतर घरी जाऊ देण्यात येईल. आम्ही त्यांच्या प्रकृतीवर लक्ष ठेवून आहोत आणि बसचे जे काही त्या ठिकाणी ड्रायव्हर असतील त्यांनी काही त्यांच्या चुकीमुळे त्या ठिकाणी अपघात घडला असेल तर त्याची चौकशी मी महामंडळाचे एस टी महामंडळाचे निरीक्षक आणि त्यांचे डेपो मॅनेजरांना कळवलं आहे की तात्काळ ती पाहणी करा आणि त्याप्रमाणे तात्काळ त्यांच्यावरती वाहकाच्या वाहक चालकावरती गुन्हा दाखल करा आणि पुढील कारवाई करा असं त्यांना सूचित केलेलं आहे आणि सर्व विद्यार्थ्यांच्या प्रकृतीवर आम्ही लक्ष ठेवून आहोत.
या घटनास्थळी आमदार राजेश पाडवी, माजी सभापती आकाश वळवी, सतीश वळवी, गौरव वाणी, रुग्ण सहायता केंद्राचे अशोक मराठे आणि रुग्णवाहिका वाहन चालक अण्णा पाटील, राकेश महाले, योगेश पाडवी, रोहन गुरव, चेतन शर्मा, किरण सूर्यवंशी, अमन जोहरी, राजू पाडवी आदी उपस्थित होते.
रुग्णालय तळोदा येथे डे नाईट ड्युटी करत असताना सकाळी सातच्या सुमारास मला किरण सूर्यवंशी साहेबांचा फोन आला की एक बस उलटी झाल्याने ते साठ ते सत्तर विद्यार्थी जखमी झाले आहेत. तर आम्ही तात्काळ सर्व सिस्टर, स्टाफ आणि डॉक्टर लोकांनी इथं जमा होऊन त्या विद्यार्थ्यांची त्यांची आम्ही तपासणी करून प्राथमिक उपचार केले आणि तीन ते चार विद्यार्थी असे होते जे वरच्या लेवलला त्यांची ट्रीटमेंट देण्याची गरज असताना त्यांना रेफर करण्यात आलेले आहे.
रवींद्र मोरे, आगार व्यवस्थापक, अक्कलकुवा. आज सकाळी सुमारे सात वाजेच्या आसपास अ, वाल्हेरीहून तळोदा येत असताना भवर गावाजवळ अ, रापा महामंडळाची एम एच झिरो सहा एस शहाऐंशी एकसष्ट हे वाहन अ, विद्यार्थिनी जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर विद्यार्थी त्यामध्ये होत्या. अ, चालकाच्या चुकीमुळे रस्त्याच्या कडेला पलटी झालेली आहे. त्यातील सर्व विद्यार्थिनींना अ, शासकीय रुग्णालय तळोदा येथे दाखल करण्यात आलेले असून दोन ते तीन विद्यार्थी गंभीर जखमी असून त्यांना प श- आपण खाजगी रुग्णालयात शिफ्ट केलेलं आहे. अ, चालक आणि वाहक दोघं पोलीस स्टेशनला हजर असून पुढील तपास चालू आहे आणि सगळंच आपल्या सर्व जखमींवर इथे उपचार चालू आहेत.
ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Taloda.